बुधवारी सकाळी नवी पेठमध्ये शॉर्ट सर्किटची घटना घडली. लकी चौक ते नवी पेठ या दरम्यानच्या रोडवर अमित क्रिएशन हे होजेरीचे व ड्रेस दुकान आहे. हे दुकान तरुण सुरेशलाल वटवाणी यांचे आहे. सकाळी नेहमीप्रमाणे ते दुकान उघडण्यासाठी नवी पेठेत दाखल झाल्यानंतर त्यांना दुकानातून धूर येत असल्याचे दिसले आणि होत्याचे नव्हते झाले. ही घटना सकाळी पावणे बाराच्या सुमारास घडली. घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान श्रीकांत भडके, समीर पाटील, किरण कादे हे दाखल झाले. त्यांनी ही आग आटोक्यात आणली. यात व्यापारी वटवाणीचे सात ते आठ लाखांचे दुकानातील ठेवलेल्या मालाचे तर सव्वा लाख रुपये रोख रक्कम घटनेत जळून खाक झाल्याचे समजते. वारंवार महावितरणकडे तक्रार करूनही महावितरणने दुर्लक्ष केल्याने ही घटना घडल्याचे बोलले जात आहे. मग घटनेला कारण कोण, तर महावितरणच असल्याचा संताप व्यापारी व्यक्त करत आहेत. या घटनेनं नवी पेठेत एकच खळबळ उडाल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. याची नोंद फौजदार चावडी पोलीस ठाण्यात झाली आहे.